नमस्कार, मी स्वीटी कांद्रेकर, VKB news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आपल्यासोबत बातचीत करण्याकरता उशाताई चौधरी आहे, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेश सरचिटणीस आहेत. ताई, आपलं खूप खूप स्वागत आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
ताई, कसं काय सांगाल, दक्षिण पश्चिम मतदारसंघातून विधानसभा मतदारसंघामध्ये मागील 10 वर्षात काय कामं व्हायला पाहिजे होती आणि काय नाही झाली?
एकंदरीत दक्षिण पश्चिम विधानसभा क्षेत्र हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे आणि ही एक सशक्त, खूप मोठे नेता आणि मुख्यमंत्री म्हणून पण राहिलेले आहे. तर त्यांच्याकडनं जनतेला खूप अपेक्षा होत्या की ते दक्षिण पश्चिमच नाही तर nagpur आणि maharashtra सुद्धा चांगलं करतील. आणि यापूर्वी त्यांनी चांगलं काम केलं, त्याच्याबद्दल म्हणजे अपेक्षा होत्या. पण जेव्हापासनं ते मुख्यमंत्री झाले तसतसं त्यांचं दक्षिण पश्चिमकडे किंवा nagpurकडे बघण्यास जरा कमी झालं आणि राजकारणात जास्ती गुंतले. तर दक्षिण पश्चिमचे 10 वर्षातले कामं बघितले तर असं दिसतं की म्हणजे ती साफसफाई नाहीच आहे, गटर लाईन सगळी पॅक झालेली आहे. आता हे उपमुख्यमंत्र्यांचे कामं नाही आहे, पण तुम्ही तिथले आमदार आहे, त्याच्यामुळे तुमचं लक्ष त्याच्याकडे असलंच पाहिजे. तुमच्या नगरसेवकांना तुम्ही तशा सूचना दिल्या पाहिजे आणि ते काम नीटनेटकं चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे होतं, पण तसं झालेलं नाही आहे. आज चिकनगुनिया आहे, मलेरिया आहे, अनेक व्हायरल फिवर पसरलेले आहे. तर दक्षिण पश्चिम किंवा nagpurात फॉगिंगची आवश्यकता आहे. तुम्ही हे सगळं केलं पाहिजे, कचरा उचलला पाहिजे, कचऱ्यांचे ठिकठिकाणी ढीग आहे. तर हे सगळं व्हायला पाहिजे होतं. पण आता कॉर्पोरेशनची पण सत्ता नाही आहे आणि तिथले कॉर्पोरेशनचे अधिकारी डायरेक्ट गेलं तरी ते काही ऐकायला तयारच नाही आणि 4 वेळा जाऊन सुद्धा कामं होत नाही. तर ही सगळी परिस्थिती आहे दक्षिण पश्चिममध्ये आणि बरेचसे कामं आहे रखडलेले, नाले वगैरे सगळे साफसफाई झालेले नाही आहे.
डॉक्टर आंबेडकर स्मारक भवन हा पण प्रश्न जो बौद्धांचा श्रद्धेचा विषय आहे, तर तो पण तिथे रखडलेला आहे, तिच्यावरही कब्जा करतात आहे. तर हे सगळं चुकीचंच आहे ना. तर कोणाच्या श्रद्धेचा तिथे विषय असेल, धर्माचा असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ बौद्धांपुरतेच मर्यादित नाही आहे, तर ते देशाचा अभिमान आहे आणि बाबासाहेबांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. तर हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि त्या जागेवर कब्जा करणे आणि विद्रुपीकरण करणे त्या जागेचं हे योग्यही वाटत नाही कोणाला.
आपण देखील दक्षिण पश्चिम मतदारसंघातून येता, गृहमंत्री आहे, त्यांचाच तो मतदारसंघ आहे, किती वेळा ते जनतेसमोर आले?
जनतेसमोर तर ते कधी आलेच नाही आहे. आणि असं पाहण्यात येतं की दिवाळी वगैरे असली तर ते दोन चार कार्यकर्त्यांच्या महत्वाच्या कार्यकर्त्यांकडे जातात. कार्यकर्त्यांना काय सूचना करतात माहिती नाही, पण जनतेसमोर ते येत नाही. त्यांना मोठे मोठे कार्यक्रम आणि महाराष्ट्रभर त्यांचं राजकारण आणि पक्ष फोडाफोडी याच्यात जास्त बिझी दिसतात आहे.
तुम्ही जो आरोप केलाय की पक्ष फोडाफोडीकडे लक्ष आहे, मात्र मतदारसंघाकडे लक्ष नाही. ताई, तुमचं नाव दक्षिण पश्चिम मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस करता तिथल्या दावेदारी करता समोर येत आहे, कसं बघता याकडे, किती टफ फाईट असणार आहे?
दक्षिण पश्चिम मतदारसंघ हा जेव्हापासून निर्माण झाला 2009 पासून आणि आपले देवेंद्र फडणवीस साहेब तीनदा तिथून आमदार झालेले आहे, तर तेव्हापासून इथे सातत्याने देवेंद्र फडणवीस साहेब निवडून येतात आहे. लोकांनी त्यांना प्रचंड विश्वास टाकला, खूप आशा होत्या होणार, चांगलं करणार वगैरे, निवडून दिलं. पण हा मतदारसंघ एक खूप मोठा नेता, एक VIP नेता, देशाचे मुख्यमंत्री, गृहमंत्री असा हा विधानसभा क्षेत्र आहे. आणि म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला अपेक्षा होती की गृहमंत्री असल्यामुळे त्यांनी गृहमंत्री पदाचा कारभार जसा जनतेला हवा होता त्या पद्धतीने काही दिसत नाही. गृहमंत्री गुन्हेगारी, लैंगिक शोषण, बलात्कार, घरफोड्या प्रचंड वाढलेल्या आहे. दक्षिण पश्चिम मध्ये तर खूप जास्ती झाल्या. आणि दिवाळीच्या सणासुदीच्या दिवशी लोक जेव्हा लक्ष्मीपूजन करून बाहेर निघाले त्यावेळेला तर 4-4 5-5 घरं सोडून घरफोड्या झालेल्या आहेत.
तर हे याच्याकडे कसं बघावं, जनता कशी बघते, तर हे लक्षात येतच आहे.
नाही ताई, माझा प्रश्न असा होता की दक्षिण पश्चिम nagpurमधून आपलं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद चंद्र पवार गटाकडून आपलं नाव समोर येत आहे का, हे खरं आहे आणि तुम्ही याकडे कसं बघता?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय शरद पवार साहेबांसोबत गेल्या 25 वर्षापासून जुळलेली आहे. मी पक्षाची फाउंडर मेंबर आहे आणि पक्षासोबत सदैव एकनिष्ठ राहिलेली आहे आणि सदैव मी कामं केलेले आहे. म्हणजे 25 वर्षापासून आपले इकडच्या एरियामध्ये सतत काम आहे आणि फक्त एरियापुरतेच नाही तर अख्ख्या maharashtraसाठी प्रत्येक समाजासाठी आपले कामं झालेले आहे. जसं की एज्युकेशनवर माझं भरपूर काम आहे, म्हणजे शिक्षणावर. तर याच्यात मागासवर्गीय शिक्षणाचा जो विषय होता तर 11वी तर पोस्ट ग्रॅज्युएट पर्यंत या मुलांना स्कॉलरशिप 2 वर्षाची रखडलेली होती. तर ती आपण मुख्यमंत्र्यांना पाठपुरावा करून ही पोरांची स्कॉलरशिप मिळवून दिलेली आहे. त्याचबरोबर OBC मुलांसाठी परदेशी शिक्षणासाठी जाणारी संख्या पूर्वी 50 होती, तर आपण ती मुख्यमंत्र्यांना सांगितलं, शिक्षण मंत्र्यांना, की आम्हाला 100 करून द्या, ही जुनी संख्या आहे, आता OBCची लोकसंख्या लक्षात घेता ही आकडा पुरेसा वाटत नाही. तर त्यांनी आपल्याला ही 75 करून दिली आणि आपण ही BJPची सरकार असताना सुद्धा ही माझ्या लेवलला मी ही कामं करून घेतली. त्याचसोबत OBCचे हॉस्टेल, जे पोरं गरीब पोरं आहे खेड्यातनं पाड्यातनं किंवा गरीब घरची मुलं ज्यांची शिक्षणासाठी त्यांना शहरात यावं लागतं, गावाकडे शिक्षणाच्या सोयी तेवढ्या प्रमाणात उपलब्ध नाही 10वी 12वी नंतर, तर ती मुलं जेव्हा शहरात येतात तर त्यांची राहायची खायची खूप अडचण होते. तर या मुलांसाठी पण आपण पूर्ण राज्यभर हॉस्टेल्सची व्यवस्था करण्यासाठी शासनाला पाठपुरावा करून आपण ती करून घेतली आणि ती झाली. 72 हॉस्टेल्स शासनाने दिले, त्यात 100 कॅपॅसिटीचं एक हॉस्टेल, याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात 2 हॉस्टेल, एक मुलींसाठी एक मुलांसाठी, या प्रकारे तेही आपलं काम झालं. याआधी मी हुंडाबळीवर काम करत होते, तर आता हुंडाबळीचा प्रश्न तेवढा फारसा राहिलेला नाही आहे, कारण मुली शिकलेल्या आहे, नोकरी करतात, तर इंडिपेंडंट झाल्या, त्याच्यामुळे तो प्रश्न फार मोठा चिंतेसारखा काही राहिलेला नाही आहे. यासोबत मी रेसलर ज्या मुली होत्या जंतर मंतरला बसलेल्या, त्यांच्यावरही लैंगिक शोषण केलेलं होतं बृजभूषण सिंग खासदार जे BJPचे आहेत. तर मी जेव्हा मला हा विषय मी बघितला टीव्हीमध्ये तर मला वाटलं नाही, हा महिलांचा विषय आहे आणि हिच्यावर आपण आवाज उठवला पाहिजे. तर मी दिल्लीला जाऊन जंतर मंतरच्या आंदोलनात सामील झाली आणि साक्षी मलिक, विनेश फोगाट, बजरंग सिंग यांच्यासोबत बसून आणि तो विषय मी maharashtra त आणला आणि त्याच्यानंतर तिच्यावर उठाव केला आणि हा maharashtra त आम्ही सगळ्या पक्षांनी मग नंतर तो धरून धरला.
नक्कीच ताईंचं काम सराहनीय आहे, म्हणूनच कुठेतरी असं वाटतं की ताईंचं नाव जे आहे दक्षिण पश्चिम मधून समोर येत आहे. ताई, जर तुम्हाला चान्स मिळाला, संधी मिळाली तर काय तुम्ही तो विधानसभा क्षेत्र लढणार आणि किती टफ फाईट असणार आहे ती?
विधानसभा क्षेत्र कसं आहे, प्रत्येकालाच पक्षामध्ये जे प्रयत्न करतात त्यांना तिकीट हवीच असते, आमदार तर बनायचंच असतं, नगरसेवक बनायचं असतं, पण तिकीट मिळणं इतकं सोपी नाही आहे. पण कसं आहे की चांगले जर कामं कोणी कार्यकर्ता करत असेल तर नक्कीच तुमच्या पक्षश्रेष्ठींचं किंवा मोठ्या नेत्यांचं तुमच्या कामाकडे लक्ष जातच जातं. तर याकरता माननीय माजी गृहमंत्री अनिल देशमुख साहेब आणि आमचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी माझ्या कामाचा आढावा घेतला आणि हा प्रस्ताव माननीय शरद पवार साहेबांसमोर ठेवला आणि साहेबांना माझे कामं आणि सगळं बघता तर ते थोडं विचार करण्यासारखं वाटलं. तर मला असं वाटतं की साहेब माझ्या कामाचा आढावा घेऊन माझा विचार करणार याची मला गॅरंटी वाटते.
ताई, तुम्ही जसं सांगितलं सलग 25 वर्षापासून आपण एकनिष्ठ आहात शरदचंद्र पवारांसोबत, कसं बघता याकडे?
याकडे
एक तुम्ही जे आहे ते आपलं पवार साहेबांसोबत पण जाऊ शकत होते, महायुतीमध्ये पण जाऊ शकत होते, पण तुम्ही शरदचंद्र पवारांसोबतच आहात, कसं बघता?
असं आहे, पवार साहेबांचं नाव आणि पवार साहेबांचं नेतृत्व या देशामध्ये खूप मोठं आहे आणि पवार साहेबांनी महिला धोरण अखंड राबविलेलं आहे. तर मला पवार साहेबांची दूरदृष्टी जी आहे, म्हणजे 10 वर्ष पहिले येणाऱ्या संकटांचा त्यांना जे विचार करायचा असतो ती दूरदृष्टी आहे. महिलांसाठी त्यांनी अनेक योजना राबवलेल्या आहे. महिलांना घरावर नाव चढवायचा हा अधिकार, राजकारणात 33% अधिकार हा पण पवार साहेबांच्या कार्यकाळात आणि त्यांच्या नेतृत्वातच झालेला आहे. आणि त्यांची जे विचार आहेत ते मला फार आवडतात आणि म्हणून मला पक्षात काही पण नसेल मिळाला आजपर्यंत तरी मी साहेबांवर विश्वास ठेवून आणि त्यांच्यासोबत काम करण्याची माझी प्रचंड इच्छा होती, म्हणून मी टिकून राहिले.
अजितदादा जेव्हा काही आमदारांना घेऊन गेले, पक्षफोडी झाली, तेव्हा तुम्हाला असं वाटलं नाही का की मी पण अजितदादासोबत कुठेतरी जायला हवं होतं, सरकारमध्ये आहेत ते, असं कधी वाटलं नाही का?
असं त्यावेळी असं आहे की अनेक आमचे नेते गेले, बराचसा पक्ष फुटला आणि अजितदादांची पण चांगली पकड होती आमच्या पक्षावर, म्हणूनच त्यांना दिल्लीतून फोडल्या गेलं, हे काही इथूनच नाही झालं. आणि अजितदादा हे फार चांगले नेते आहे, चांगलं काम करणारे नेते आहे आणि त्यांचा शब्द असा असतो की ते पटकनी काम करतात, ही त्यांची ओळख आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्ते, अनेक नेते त्यांच्याबरोबर गेलेत आणि काही नेते कन्फ्यूज झाले होते की इथे थांबायचं तिथे थांबायचं, पण माझ्या मनात अजितदादा मला आवडतात, मलाही त्यांचे कामं आवडतात, पण मी फक्त साहेबांवर विश्वास करते, त्याच्यामुळे मी साहेबांबरोबर टिकून राहिली आणि साहेबांना म्हटलं साहेब मी तुमच्यासोबत आहे, तर साहेब हसले आणि त्यांनाही छान वाटलं.
नक्कीच. ताई, आता तुमची जी घर घर चलो अभियान तुम्ही राबवत आहे, कसा रिस्पॉन्स मिळतोय त्याला, काय सांगाल त्याबद्दल?
घर घर चलो आंदोलन हे आमच्या पक्षाचं आंदोलन आहे. आम्हाला ते आंदोलन माननीय जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष यांनी दिलेलं आहे. ते मागील 2 वर्षापासून आम्ही हे आंदोलन राबवतो आहे आणि सध्या मी एक छोटी कार्यकर्ती आहे, माझा चेहरा काही एवढा फेमस नाही आहे, त्याच्यामुळे मला जनतेला माझा चेहरा, नाव माहिती होणं जरुरी आहे. तर त्याच्यामुळे मी हे आंदोलन राबवून राहिली आहे आणि याच्यासाठी मी जेव्हा जनतेत जाते आणि त्यांना सांगते की मी अनेक समाजासाठी आणि इतके कामं केलेले आहेत. तसंच मी अजून सोनेगाव तलावाचं जे सौंदर्यीकरणाचं काम आहे ते आंदोलन पण 2006 पासून हातात घेतलेलं आणि आता त्याच्यासाठी 43 कोटी मी अजितदादांकडनं करून आणलेले आहे, ते मिळालेले आहे. तर हे सगळे कामं मी जेव्हा जनतेत सांगते तेव्हा जनतेला ते आवडतं आणि जनतेला वाटतं की नाही, यांच्यासोबत राहिलं पाहिजे, यांना पुढे चान्स दिला पाहिजे.
ताई, तुम्ही जर आमदार म्हणून समोर आले तर काय तुमचे मुद्दे असणार आहे, कुठली वाटचाल असणार आहे, काय कामं नेमकं तुम्ही तुरंत करणार?
खूप सुंदर येतं. सगळ्यात आधी तर असं आहे की आपल्या इथे जे सिमेंट रस्ते झालेले आहे, तर काही ठिकाणी आवश्यकता असेल, पण प्रत्येक ठिकाणी सिमेंट रस्त्याची आवश्यकता होती असं काही जरुरी नाही आहे. सध्या ते कॉलन्यांमध्ये घुसतात आहे, ते पण चुकीचं आहे. पण त्याच्यामुळे परिणाम असा झाला की जे सोर्सेस 1 फूट वर आलेला आहे तो रस्ता, तो यायला नको होता. तर त्याच्यामुळे पाणी जायचे सोर्सेस जे होते ते बंद झाले, ते लोकांच्या घरात घुसायला लागले. आणि त्याच्यापूर्वी रस्ते बनवायच्या पूर्वी म्हणजे ते नाले वगैरे जे पूर्ण क्लिअर करायचे होते, साफसफाई करायचे होते, ते पण केले नाही, त्याच्यामुळे पण पाणी तुंबलं. आणि जुने जे नाले आहेत ते 50 वर्ष पूर्वीची गडर लाईन आणि नाले आहेत ते, तर सगळ्यात आधी तर आपल्याला ते काम हाती घ्यावं लागेल आणि ते प्रायोरिटीवर ठेवायला हवं.
नक्कीच.
तर आपल्यासोबत होत्या उषाताई चौधरी. नक्कीच त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे की जे ग्राउंड लेवलचे कामं आहेत ते होणं फार महत्वाचं आहे. आपण बघतो की नागपुरात जर एक तास जरी पाऊस आला तरी लोकांच्या घरात पाणी शिरतं आहे. आणि ताई ज्याप्रमाणे बोलतात की ताई जर आमदार झाल्या, ताई जर निवडणूक जिंकल्या तर जे अगदी छोटे मोठे प्रश्न आहे आणि हे डांबरीकरण जे झालं आहे, सिमेंटीकरण जे झालं आहे, त्याच्यामुळे कुठं ना कुठं लोकांना खूप साऱ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. आणि दक्षिण पश्चिम सारख्या परिसरात जर ही स्थिती आहे तर अख्ख्या नागपूरमध्ये काय असेल आपण याचा विचार करू शकतो. कारण दक्षिण पश्चिम परिसर जो आहे तो एक स्टँडर्ड एरिया म्हणून बघितला जाते त्या एरियाकडे. तर आपल्यासोबत होत्या उषाताई चौधरी. ताई, आम्हाला वेळ दिल्यासाठी धन्यवाद. बघत रहा VKB news. नमस्कार.